प्रतिकृतीचे ना नाव आहे Waste Management म्हणजेच कचरा व्यवस्थापन. आपण पाहतो की ओला कचरा व सुका कचरा एकत्र केल्यामुळे आपल्या परिसरात खूप रोग पसरत आहे आणि खूप अस्वच्छता आहे.
एक थोड्या वेळाने प्रतिकृती पाहणी झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी भोजन करायचे आणि भोजनानंतर लहान गटाच्या सहा ते आठ ह्या वक्तृत्व स्पर्धा इथं आयोजित केल्या जातील.
त्या अस्वच्छतेला प्रतिबंध करण्यासाठी आम्ही हे मॉडेल तयार केलेलं आहे. तर आपण इथे पाहू शकतो की शहरात, महाड शहर किंवा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जशा कचऱ्याच्या गाड्या येतात, तशी ही कचऱ्याची गाडी हा कचरा, हा सुका कचरा घेऊन अपार्टमेंटमध्ये जाते. त्या अपार्टमेंटमध्ये कचऱ्याचे ओला व सुका कचरा दोघं आहे, तो इथे वेगवेगळा केला जातो. तिथून हा कचरा इथे येऊन ह्याचा साठा केला जातो आणि तिथून इथे येऊन ह्या सेंटरमध्ये येऊन ह्या फॅक्टरीमध्ये प्लास्टिकपासूनच त्या खराब प्लास्टिकपासून प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिकची खेळणी व वेगवेगळे प्लास्टिकच्या वस्तू केल्या जातात व तिथून ह्या सेंटरमध्ये येऊन इथे हे ठेवल्या जातात. मग इथूनच मोठमोठ्या दुकानांमध्ये, मोठमोठ्या आपल्या जवळच्या दुकानांमध्ये प्लास्टिकच्या पिशव्या, खेळणी वस्तू ह्या विकण्यासाठी घेऊन झाल्या घेऊन जातात.
बाहेर असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी सभामंडपामध्ये यायचे आहे.
तसेच ओला कचरा जो असतो त्यापासून आपण हा बायोगॅस तयार करतोय. ओल्या कचऱ्याचे इथे रासायनिक अभिक्रिया होते, तिथून तयार झालेला बायोगॅस या या मशीनमध्ये जातो आणि मग इथून आपण त्याचा उपयोग करतो. तसेच सुक्या कचऱ्यापासून इथे सेंद्रिय खत तयार केले जाते. रासायनिक खते हे आपल्या जमिनीसाठी खूप नुकसानकारक आहे, पण आपण त्याचाच वापर जास्त प्रमाणात करतो. त्यापेक्षा या सुक्या कचऱ्याचं हे आम्ही सुक्या कचऱ्याचं खत तयार करण्याची ही प्रतिकृती आम्ही इथे तयार केलेली आहे.
मान्यवर.